आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
रविवारी विकेंडच्या सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी माथेरानला आलेल्या पर्यटकांच्या महिंद्रा थार गाडीला घाट चढताना भीषण अपघात झाला. स्कूटी चालक महिलेला वाचवण्याच्या प्रयत्नात काल सकाळी साडेनऊच्या दरम्यान हा अपघात घडला. गुजरात राज्याची पासिंग असलेल्या या गाडीत चार प्रवासी प्रवास करत होते. वाहन चालकाचं नाव सचिन प्रवीण कुमार असं असून त्याच्याच हातात गाडीची धुरा होती. अचानक गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात घडला. मात्र सुदैवानं सर्व प्रवासी थोडक्यात बचावले असून केवळ किरकोळ जखमी झालेत. अपघातामुळे काही काळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. हा अपघात माथेरान घाटातील जुमापट्टी रेल्वे स्थानकाजवळील पहिल्या क्रॉसिंगवर घडला. घाट उतरत असलेल्या एका स्कूटी चालक महिलेला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडीने रस्त्याच्या कडेला असलेली सुरक्षा रेलिंग तोडून थेट दरीत उडी घेतली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या गाडीचा क्रमांक G J zero one M U two three eight nine असून संबंधित पर्यटक अहमदाबाद येथून आले असल्याचं सांगितलं जातंय. त्यांच्यासोबत आणखी काही मित्र दुसऱ्या गाडीत होते. अपघातग्रस्त गाडी क्रेनच्या मदतीनं बाहेर काढण्यात आली. त्यामुळे वाहतुकीवरील अडथळा दूर करण्यात यश आलं. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, नेरळ.